नमस्कार मित्रांनो, आपण चाललोय आता अ, समुद्र सफारी.
नको नको.
तुम्ही पाहू शकता इथं हा मालवणचा समुद्र किनारपट्टी आहे आणि इथून बोट आपली चाललेली आहे समुद्राच्या आतमध्ये.
मला तुझ्या
एका टापूवरती आपण चाललोय, तिथं आयलँड आहे. त्या आयलँड वरती जाऊन थोडस काम चालू आहे. सगळे मित्र बसलेत बघा, सगळे पोरं एकदम एन्जॉय मध्ये.
जाग्या इकडून काढ रे.
सकाळची वेळ आहे, सकाळची वेळ आहे, आठ वाजलेत आता, त्याच्यामुळे थोडं ऊन पडलेलं आहे.
बाय.
आणि इथं पहिली गोष्ट आपण डॉल्फिन डॉल्फिनची सफर करणार आहे. डॉल्फिन डॉल्फिन पाहणार आहे. हा पूर्ण समुद्र
कप्ताला तर बंदले बारके.
याच्या पलीकडे जे आहे ते आपला सिंधुदुर्ग किल्ला आहे, त्याच्यावरती आपण जाणार आहे थोड्या वेळाने. पण आता पाहूया काय होतं, डॉल्फिन पाहायला मिळतात की नाही. आपण आता टापूच्या दिशेने चाललोय. इथं टापू तुम्हाला थोडासा दिसत नाही, झूम नाही करू शकत आहे, पण मला तिथं समोर एक छोटेस आयलँड दगडांना थोडासा वरती आलेला आहे, तो पृष्ठभाग दिसत आहे. लाटांच्या मधून आपली बोट हळूहळू त्या ठिकाणी अं, जाताना दिसत आहे.
वाढवलं पाणी, वाढवलं पाणी.
आज बॅलन्स अबे এইটা কি না হাইটা কি?
हा वय टाकेल.
এইটা না হাইটা?
आता थोडा समुद्र खोल झालेला आहे इकडं. समुद्र खोल समुद्रात आलेलो आहे. बोट थोडी वाकडी तिकडे व्हायला लागलेली आहे. सेफ्टी गिअर्स चालू आहेत. आणि हे आमचे सगळे मित्र.
सूर्याची वाट बघ. हा, काढ.
खाली बस.
क्लिक करत राहा.
आबे.
बाय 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 जातो आपला माझं टाकू जायचं.
अहो
हा, थांब की.
पाणी हलतंय, पाणी हलतंय, पाणी हलतंय.
तर थांब ना.
थोडा पुढं सर.
बरं बरं चालेल चालेल. बरं बरं चालतं चालतं. हा चालतं. तुमचं कोणता विचार?
आता काय बोलायचं ते?
हा.
मग पाणी काय म्हणतात ते निळे पाणी पाणी ते गाणं कशावर काढलं
विचार कर.
ए थांब. हा काका बसून घ्या काका.
ए बसून घे रे.
किरण खाली बस.
This is the Rock Islands.
For is uh, now is going to rock island.
हाँ Yes, और अ, अभी जा रहे हैं डॉल्फिन देखेंगे.
लय मोठं आहे लागा.
हा मग
काय
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे शिंपल्यांच्या बीचवरती, म्हणजे शिंपल्यांचं आयलंड आहे छोटंसं. इकडं <clears throat> पाहू शकता, डॉल्फिन काय दिसलं नाही, बट ट्राय केलं. आता हे आहे ते आहे आपलं शिंपल्यांचं बेट, एकदम छोटंसं. हा आमचा बोटीमधला तिसरा पॉइंट आहे. आणि हार्ड रॉक चिरा जे वापरतात, अं, आपण घरासाठी वापरतो त्या टाईपमध्ये हा रॉक आहे इथं खाली पाहू शकता, एकदम हार्ड. <clears throat> पाणी भरती ओटीमध्ये येत असेल याच्यामध्ये, क्योंकि इथं पाणी दिसतंय भरपूर ठिकाणी आहे. छान आहे संपूर्ण परिसर, पाहण्यासारखा आहे भरपूर.